पंढरपूरच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घडली असून गेल्या अनेक दिवसांपासून दुभंगलेला जो विठ्ठल परिवार होता तो विठ्ठल परिवार आज एकत्रित आला आहे. आज सकाळपासून अनेक मोठ्या घडामोडी घडल्या आणि त्यामध्ये दुभंगलेला जो काही विठ्ठल परिवार होता तो विठ्ठल परिवार आज एकत्रित आलेला दिसून आला. मागील अनेक निवडणुकांमध्ये या विठ्ठल परिवारामध्ये फूट पडली होती, मात्र पुढील काही दिवसांमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या दृष्टीनं विठ्ठल परिवार हा एकत्रित आला असून विठ्ठल परिवार हा एकत्रित मिळून येणाऱ्या सर्व निवडणुका एकत्रित लढवणार असल्याचं या ठिकाणी दिसून येते. विठ्ठल परिवारच्या माध्यमातून जो दुभंगला गट होता त्यामध्ये विठ्ठलचे चेअरमन आमदार अभिजित पाटील असतील, विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके, चेअरमन कल्याणराव काळे असतील, त्याचबरोबर गणेश पाटील, युवराज पाटील हे सर्व नेते आज एकत्रित आले दिसले. त्याचबरोबर मनसेचे दिलीप बापू धोत्रे हे सुद्धा आज विठ्ठल परिवारामध्ये एकत्र आले दिसले. त्याच पद्धतीनं ज्यांनी विधानसभेला एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली असे अनिल सावंत आणि भगीरथ भालके हे सुद्धा एकत्र आले असून पुढील येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये स्थानिक परिचारक जे आघाडी आहे त्यांच्या विरोधामध्ये ही सर्व विठ्ठल परिवार हा एकत्रित निवडणूक लढवण्याचे संकेत आज या ठिकाणी मिळणार असून त्यामुळे पुढील होणारी निवडणूक जी आहे ती निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. कारण सातत्यानं विठ्ठल परिवारामध्ये जे काही फूट पडत होते त्याचा परिणाम हा विरोधकांना विजय मिळवण्यामध्ये होत होता आणि विठ्ठल परिवाराची जी फूट होती ती विठ्ठल परिवाराला विजयापासून दूर नेत होती. याचा सारासार विचार करत आज विठ्ठल परिवाराचे नेते एकत्रित आले आणि त्यांच्यामध्ये चर्चा घडल्यानंतर विठ्ठल परिवार हा एकत्र आला आहे आणि त्यामुळं पुढील येणाऱ्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवार यश हा कितपत मिळवतोय हेच आत्ता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्वच निकालावरती विठ्ठल परिवाराच्या एकत्रिततेचा परिणाम हा दिसून येणार आहे.